अनेक म्युझिक व्हिडिओ आणि सोशल मीडियाद्वारे विशाल फळे घराघरात पोहोचला. विशालच्या गाण्यावर त्याचे चाहते खूप प्रेम करताना दिसतात. तसा विशाल सोशल मीडियावर सुद्धा आपली मतं रोखठोक मांडत असतो. तर सध्या विशाल सुरू असलेल्या बिग बॉस मराठीवर पण आपली मतं मांडत असतो. तर पहिल्याच आठवड्यात पुरुषोत्तम पाटील घराबाहेर पडले आणि घराचा व इतर सदस्यांचा निरोप घेत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची घोषणा दिली आणि इतर सगळ्या सदस्यांनी घोषणा करत जय म्हटलं. पण अरबाज पटेल त्यावेळी शांत उभा होता आणि याच गोष्टीमुळे सध्या सोशल मीडियावरून त्याला ट्रोल केलं जातंय. तर याच मुद्द्याला धरून एक रील विशालने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केली आहे, ज्यात अरबाजसाठी शिवी प्रयोग केला असून पुढे असं लिहिलं होतं की, ज्याच्या तोंडातून छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय निघाना, अशा लोकांना मराठी बिग बॉसमध्ये कशाला जागा पाहिजे. विशालने यावर काहीच न लिहिता फक्त ही रील शेअर करत अरबाज विरुद्ध आपला संताप व्यक्त केलाय. तर तुमचं या प्रकरणावर काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.